Hello, good evening.
सौंदर्य इम्पॉर्टंट आहे की गुण?
अच्छा, सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. मी तृप्ती अमाई कदम. माझ्या हिशोबाने गुण सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत. सौंदर्य तर आज आपण बघतो आहोत, सगळ्यांनी मेकअप केलेला आहे. आज आर्टिफिशियली आपण मेकअप करून प्रेझेंट करू शकतो स्वतःला, पण गुण अशी गोष्ट आहे जी आतून आली पाहिजे. तुमच्यामध्ये गुणत्व असेल तर तुम्ही आज कुठलीही लढाई लढू शकाल. Thank you. तर त्यासाठी मला असं वाटतं गुण असणं फार इम्पॉर्टंट आहे.
हॅलो, नमस्कार.
या, नमस्कार.
अ,
Hello, good evening.
तुम्हाला जर अजून एक आयुष्य मिळालं तर तुम्हाला काय करायला आवडेल?
मला जर अजून एक आयुष्य मिळालं तर मला स्त्रीचाच जन्म घ्यायला आवडेल आणि या जन्मात ज्या ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या आहेत त्या मला करायला आवडतील. जणू जसं काही मला मी कविता लिहिते तर माझं स्वप्न असेल की पुढच्या जन्मी मला कवयित्री म्हणून नाव मिळू दे.
वॉव!
<laughs> आणि बाकी तेच, विशेष असं काही नाही. जे काही मी करेन ते चांगलं असू दे, सगळ्यांचे आशीर्वाद मिळू दे, एवढीच अपेक्षा.
खूप छान.
Hi.
Hi.
As you know, we all use social media. So social media आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि त्याचा दुष्परिणाम किती होत आहे ते पण.
सोशल मीडिया आपल्यासाठी खूप चांगलं पण आहे आणि खूप परिणाम हे पण होतात आहे. पण आपल्यावर आहे की आपण त्याच्यासाठी कसं आपण त्याचा यूज करावं. कारण कुणी कुणी असं खूप चांगल्या या विषयासाठी पण सोशल मीडिया यूज करतात आणि कुणी कुणी तर एकदम सोशल मीडियाला हे करून ठेवलं आहे. आपल्यावर आहे की आपण कसं त्याला हे करतो, प्रेझेंट करतो.
Thank you.
Thank you ma'am.
शृंगार एका स्त्रीसाठी किती जास्त इम्पॉर्टंट आहे तुम्ही सांगू शकता?
Good evening everyone. मी सोनाली कारेकर. सौंदर्य खूप इम्पॉर्टंट आहे, पण मला वाटतं आतलं सौंदर्य with a lot of peace of mind जास्त इम्पॉर्टंट आहे. लाईक छोटीशी गोष्ट, आपण सौंदर्य एक आंधळा अंध त्याच्या बाजूला जाऊन बसून त्याला सौंदर्य जगाचं दाखवू शकतो, ते सौंदर्य इम्पॉर्टंट आहे. किंवा कोणी गरीब छोटं मूल, त्याला साधीशी बाहुली पण दिली आणि एका सणवाराला, तर ते जास्त सौंदर्य इम्पॉर्टंट आहे. त्यात आपल्याला खूप काही करावं लागत नाही, पण त्या माणसाचा हसू आणि त्या माणसाचा आनंद मला तर वाटतं अनमोल असतो आणि ते I think that is खूप जास्त इम्पॉर्टंट आहे सौंदर्य.
खूप छान, खूप छान.
Thank you.
Thank you.
तुमचा आदर्श कोण आहे?
माझी आई. कारण का मला असं वाटतं की आपल्या म्हणजे ह्या जगामध्ये ना आईशिवाय दुसरं कोणीच असं आपला आदर्श असू शकत नाही. कारण आई जे शिकवते, म्हणजे आई आपल्याला म्हणजे ज्या ज्या गोष्टी ज्या आईकडून आपल्याला शिकता येतात ना, त्या जगामध्ये कोणी आपल्याला शिकवू शकत नाही. तर माझ्यासाठी तरी माझी आई सगळ्यात मोठा माझा आदर्श आहे.
Thank you.
हाऊसवाईफ जास्त चॅलेंजिंग आहे की वर्किंग वुमन?
नमस्ते, माझं नाव अश्विनी अशोक पांढरे. असं म्हणायला गेलं तर घरातली स्त्री जेव्हा किचनमध्ये काम करते तर ती एक कंपनी चालवण्याचं नाही, 10 कंपनी चालवण्याच्या बद्दल असते ती. आणि बाहेर गेल्यानंतर ती 10 काही 100 पण कामं करू शकते, पण 100 कामं करून आल्यानंतर पण तिला किचनमध्ये पण करावंच लागतं. मग मला हे वाटतं की ती बाहेर जेवढी इम्पॉर्टंट आहे तेवढी घरात सुद्धा इम्पॉर्टंट आहे.
येस, बरोबर.
आणि मला जर, सॉरी, मी एक्स्ट्रा आन्सर देण्याचं बोलू शकते का मी?
छान आहे. बोला, बोला. हो, बोला.
जर तुम्ही आता मॅमला विचारलं की नेक्स्ट जन्म घेतल्यानंतर तुम्ही काय बनाल, मी पुढचा जन्म घेतल्यानंतर मी एक चांगली सासू बनेल. मी माझी सून, माझी मुलगी खूप पुढे जाईल, खूप चांगली सासू बनेल मी पुढच्या जन्मी.
नमस्कार.
नमस्कार. हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे.
ओके.
आपल्या फोनमध्ये वेगवेगळे ॲप आहे, बरोबर?
ओके. हां.
सगळ्यांच्या फोनमध्ये फिल्टर असतो, आहे की नाही? सगळ्यांच्या फोनमध्ये फिल्टर आहे, आहे. ते ॲपच ते फोन कॅमेरासोबतच येतो. तर फिल्टर जे आपण यूज करतो हे किती इम्पॉर्टंट आहे आणि का?
अच्छा, फिल्टर किती इम्पॉर्टंट आहे याच्याबद्दल नाही मला माहिती, कारण एवढं मी मोबाईल वगैरे यूज करत नाही आहे, तर याच्याबद्दल नाही माहिती मला फिल्टरबद्दल.
फिल्टर म्हणजे काय तुम्हाला सांगू?
हां.
आपण फोटो काढताना एखादी छान फिल्टर येते, आपले फ्लोज दिसायला बंद होतं.
हां. हां.
म्हणजे कसं होतं की आपण अतिशय जास्त सुंदर दिसायला लागतो, पण रियालिटीमध्ये तसं नसतं.
ओके. तसं नसतं, बरोबर.
मग ह्याच्यावर तुमचं काय बोलणं आहे?
कशाला फिल्टर पाहिजे? कशाला फिल्टर पाहिजे तुम्हाला? स्वतःमध्ये तुम्ही स्वतःच्या चेहऱ्यावर आनंद आणा ना. काय गरज आहे तुम्हाला फिल्टरची? तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून तुमचं सौंदर्य दिसू दे. काही गरज नाही आहे तुम्हाला कुठल्या फिल्टरची. आपण कसे आहोत, आपण मनातून कसे आहोत, आपले विचार काय आहेत, आपल्याला दुसऱ्याला मदत करण्याची किती इच्छा आहे, हे आपल्यामध्ये असायला पाहिजे, असं मला वाटतं स्वतःला. Thank you.
Well said.
नमस्कार, मी शर्वरी निकम.
नमस् नमस्कार. तुम्ही ते एक्सप्लेन करू शकता? तुमची ही जी थीम तुम्ही केलेली आहे त्याच्याबद्दल दोन शब्द सांगा मला.
नमस्कार. तर मला एवढंच सांगायचं आहे, ही सौंदर्य स्पर्धा आहे, पण स्त्रीकडे बघण्याचा उद्देश नुसता सौंदर्यच नाही, पण तिच्यावर कुठली पण जबाबदारी टाकली तर ती तेवढ्याच छानपैकी ती पार पाडू शकते. म्हणून मला हे पण आपल्या ह्या रॅम्पवॉकमध्ये बोलता येत नाही, म्हणून मी हे शब्दात थोडंसं दोन लाईनमध्ये व्यक्त केलं आहे. पण हे करून दाखवलं ह्या दोघींनी. आपल्या देशाची खूप मोठी म्हणजे जबाबदारी ऐतिहासिक तिने हे करून टाकलं की अत्यंत म्हणजे महत्त्वाचा तो निर्णय होता त्यांचा आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
महिला शक्ती.
महिला शक्ती.
धन्यवाद. Welcome. सौंदर्य हे काय आहे?
सौंदर्य ही अशी एक गोष्ट आहे जी बाईला काय बाई म्हणून ती कसं एक एक हे करते, म्हणजे बाईला स्वतःला काय दाखवायचं आहे, एक स्त्री शक्ती कशी आहे आणि स्त्री शक्ती काय काय करू शकते आणि ती कुठपर्यंत जाऊ शकते. जसं ह्यांनी सांगितलं की ह्या दोघींनी सिंदूर ऑपरेशन करून त्या पहलगाममध्ये त्यांनी हे करून आपला बदला घेतलेला आहे. म्हणजे कळालं असेल की सौंदर्य कशामध्ये असेल. सौंदर्य फक्त दिसण्यात नसतं ना फक्त नटण्यात असतं ना कशामध्ये असतं. तुम्ही जर ह्याचा वर्दी घातली त्या वर्दीमध्येही तुम्हाला सौंदर्य दिसतं. डॉक्टरांमध्ये सुद्धा सौंदर्य असतं, कारण की त्या वेगवेगळ्या पेशंटला उपचार करत असतात, दिवस रात्र राबत असतात, त्याच्यामध्ये खरं सौंदर्य दिसून येतं. पोलीस ज्या अहोरात्र कष्ट करत असतात, नाईट ड्युटी वगैरे काही बघत नाही, त्यांना खरं सौंदर्य म्हणता येईल. ज्या वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या लढत आहेत, त्यांचे गुण दाखवत आहेत, त्याला मी खरं सौंदर्य म्हणेन. आणि हीच तर आपल्या स्त्रीची, ह्या स्त्री शक्तीची ही खरीच ओळख आहे.
Thank you so much.
Thank you.
Thank you. Next, last.
स्वतःला प्रेझेंट करण्यासाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट इम्पॉर्टंट आहे.
येस, 100%. जर म्हणजे आता मी जास्त
आरामात बोला, बोला.
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जरूर म्हणजे आवश्यकच आहे, कारण की आता नाही, जास्त नाही बोलू शकत. ठीक आहे, ठीक आहे.
It's okay, just clap for yourself. You are standing here. तुम्ही इकडे आज उभा आहे, तुम्ही एवढं छान प्रदर्शन केले, तर please clap for yourself. Don't be so nervous.